आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद. संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ उमरगा तहसीलदार यांना निवेदन. संभाजी ब्रिगेडचे नेते प्रवीण गायकवाड यांच्यावर दिनांक 13 जुलै 2025 रोजी सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोट येथे झालेल्या जीवघेणे हल्ल्याच्या निषेधार्थ व कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीकरता संभाजी ब्रिगेड, मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड व विविध राजकीय पक्ष, समविचारी संघटना यांच्या वतीने उमरगाचे तहसीलदार गोविंद येरमे यांच्यामार्फत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिनांक 15 रोजी निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की दिनांक 13 जुलै 2025 रोजी अक्कलकोट, जिल्हा सोलापूर येथे काही समाजकंटक, दंगेखोर व जातीय तेढ पसरवणाऱ्या प्रवृत्तीने संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय नेते प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर अतिरेकी पद्धतीने शाई फेकून व इतर हिंसक माध्यमातून जीवघेणा हल्ला केला. सदर प्रकार केवळ एका व्यक्तीवर नव्हे तर संपूर्ण विचार प्रभावावर व राज्यातील कायदा सुव्यवस्थेवर घातलेला आघात आहे. हा हल्ला अत्यंत नियोजनबद्ध असून मागील काही काळात सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्या हेतूने अशा प्रकारचे हल्ले सातत्याने घडत आहेत. यामध्ये सहभागी असलेल्या सर्व दोषी समाजकंटकांविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच प्रकरणाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंदवून राष्ट्रीय सुरक्षा यंत्रणेद्वारे सखोल चौकशी करण्यात यावी, अशी मागणी तहसीलदार यांच्या माध्यमातून देण्यात आलेल्या निवेदनातून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे करण्यात आली आहे. निवेदनावर संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष अण्णासाहेब पवार, शहराध्यक्ष प्रदीप पाटील, मराठा सेवा संघाचे भूमिपुत्र वाघ, तसेच रिपब्लिकन पार्टी हरीश डावरे, वंचित बहुजन आघाडीचे राम गायकवाड, काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस विजय वाघमारे, तसेच तालुकाध्यक्ष अर्जुन बिराजदार, अपंग प्रहार क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष इसाक शेख, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे वैजनाथ काळे, शिवकांत पतगे, तसेच हनुमंत सुरवसे, जिजाऊ ब्रिगेड प्रदेश प्रवक्त्या रेखाताई सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष रेखाताई पवार, विभागीय कार्याध्यक्ष सुनंदा माने, तसेच तालुका अध्यक्ष रजनी काळे, प्रीती जाधव, संभाजी ब्रिगेड महिला आघाडी शीतल भोसले, ॲडव्होकेट SP Inamdar, तसेच राजेंद्र माळी, प्रदीप पाटील, गौरीशंकर नाकेदार, नागेश स्वामी, त्याचबरोबर अजय कांबळे, सूरज देशमुख, काशीनाथ पाटील, विजय पतगे, शंतनू सगर, अशोक ममाळे, राहुल खराते, जनार्दन बिराजदार यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज.
शाहू फुले आंबेडकर यांच्या विचारावर अधिष्ठित असलेले संभाजी ब्रिगेड खऱ्या अर्थानं चांगलं काम करते आणि म्हणून मनुवाद्यांनी जो त्यांच्यावर जाणीवपूर्वक हल्ला केलेला आहे, खऱ्या अर्थानं त्याचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मी जाहीर निषेध करतोच आहे. मी तमाम मराठी आणि मराठ्यांना विनंती करतोय, तुम्ही खरे मर्द मराठी असाल तर त्याला ठोकून काढाल, नाहीतर बांगड्या भरा, असं माझं तुम्हाला सगळ्यांना आव्हान आहे. आणि त्याला दिसत.